वरवंड येथे स्वर्गवासी रामदास नाना दिवेकर यांची पंच्याहत्तरावी जयंती उत्साहात साजरी. श्री नागनाथ विद्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन, समाजकार्याची घेतली प्रेरणा. वरवंड, तालुका दौंड, प्रतिनिधी महेंद्र रणधीर. श्री नागनाथ विद्यालयाच्या प्रांगणात स्वर्गीय रामदास नाना दिवेकर यांची पंच्याहत्तरावी जयंती मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सरपंच योगिता दिवेकर, मीना दिवेकर, राहुल दिवेकर यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून केली. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वर्गवासी रामदास नाना यांच्या कार्याविषयी मनोगते व्यक्त करत स्वर्गवासी रामदास नाना दिवेकर यांच्या समाजकार्याच्या जीवनाविषयी उजाळा दिला. माजी उपसरपंच प्रदीप दिवेकर आणि मनोज सातपुते यांनी आपल्या भाषणात नानांच्या कार्याची आठवण करून दिली की नानांनी कधीही पदासाठी काम न करता तळागाळातील लोकांसाठी जीवन वाहिले, असं त्यांनी नमूद केलं. राहुल दिवेकर यांनी उपस्थितांचे आभार मानत सांगितले की नानांचे अपूर्ण राहिलेले समाजकार्य पुढे नेण्याचा माझा संकल्प आहे. विद्यार्थ्यांना आवश्यक असलेली मदत करण्यास मी सदैव तत्पर राहीन. कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती. गावातील प्रतिष्ठित मंडळी आणि नागरिक मोठ्या संख्येनं स उपस्थित होते. सर्वांनी स्वर्गवासी रामदास नाना दिवेकर यांना श्रद्धांजली वाहून त्यांचं कार्य पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. यावेळी सरपंच योगिता दिवेकर, माजी उपसरपंच प्रदीप दिवेकर, तंटामुक्ती अध्यक्ष दशरथ दिवेकर, माजी तंटामुक्ती अध्यक्ष मनोज सातपुते, ग्रामसेवक संदीप ठवाळ, रमेश फरगडे, शिवाजी जगताप, सिद्धार्थ रणधीर, रवींद्र दिवेकर, कांता टेंगले, राजेंद्र बारवकर, चंद्रकांत दिवेकर, वाल्मिक सातपुते, मोतीलाल दिवेकर, केशव दिवेकर, अक्षय दिवेकर, नागनाथ शाळेचे मुख्याध्यापक अनिल दिवेकर, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.